शरद पवारांना यांची नीच प्रवृत्ती ही अगोदरच माहिती असावी, त्यांना कळली असावी, हे लोक असं करणार आहेतच. लोकांनी केलं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांचं अकाली निधन झालं आणि यानंतर जे काही महाराष्ट्रामध्ये सडक्या विचारांचे, सडक्या बुद्धीचे काही नालायक प्रवृत्तीचे नीच लोक आहेत, हे लोक यातसुद्धा राजकारण करत आहेत. ह्या सगळ्यावरती ह्या सगळ्या लोकांनी, ह्या सगळ्या भामट्यांनी शरद पवारांचा जे काही पहिलं रिॲक्शन होतं ते रिॲक्शन बहुतेक पाहिलं नसतील. आज लाज वाटते ह्या नेत्यांना महाराष्ट्रातील जनता वोट करते आणि सपोर्ट करतो याची. अहो, मनुष्य गेला, मनुष्य अनंतात विलीन झाला, त्यावरती लगेच राजकारण करायचं नसतं. आज पवार कुटुंब त्या दुःखामध्ये तडपत आहे. आज पूर्ण महाराष्ट्र यातून बाहेर पडला नाही. आणि ज्यावेळेस आज दुपारी दादांचं अंत्यविधी झाला त्याच्या अगोदरच ह्या लोकांची जळजळ, मळमळ आणि हे समजा कपटीपणा म्हणा किंवा भामटे मनापणा म्हणा किंवा ह्यांचा निर्बुद्धपणा हा जगासमोर परत आलाय. निर्बुद्ध म्हटलं की ज्यांचे बुद्धीची यांची गाठ नाही असेच हे लोक आहेत. मित्रांनो, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे. ह्या सगळ्यावरती शरद पवारांचं पहिलं रिॲक्शन सांगताय हे सगळे चुतिया आणि मूर्ख लोक आहेत. चुतियावरून आठवलं, हे राऊतांचा फेवरेट डायलॉग आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांना परत ह्या दुखवट्यातून परमेश्वर बाहेर काढो, त्यांना सामर्थ्य देवो, हीच मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतोय. आता संजय राऊत नावाची पनवती ह्या महाराष्ट्राला लागली, मी आज ठामपणे मित्रांनो म्हणतोय. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूचं भांडवल करणं हे किती मूर्खपणा आणि किती नीचपणा आहे. संजय राऊतांनी आता ह्या कंडिशनला जे गोष्ट होऊन ते होऊन गेली आहे, त्यात यांचं काय म्हणणं होतं, हे काय बोलले, किती नीचपणाच्या गोष्टी ह्या माणूस बोलू शकतो. बघा, नेत्यांनी समजून घ्या, शिकून घ्या. सगळे मला पाहिजे, सगळे म्हणजे सगळे काही मला पाहिजे असं करू नका. राजकारणात एवढी धावपळ चांगली नाही. कार्यकर्त्यावर सोडून द्या आणि जे काही पळापळ चालली आहे याचा परिणाम हा आहे. हा कुठला जे काही घटना घडली तो पर्याय आहे.
उसे एक सबक लेनी चाहिए नेताओं ने, खास करके जो सत्ता में बैठे हैं। राजनीति में इतनी भागदौड़ भी अच्छी नहीं है कि सब कुछ चाहिए, सब कुछ जीतना है। राजनीति में इतनी भागदौड़ भी अच्छी नहीं है कि सब कुछ चाहिए, सब कुछ जीतना है।
कुछ चुनाव होते हैं वो कार्यकर्ताओं के ऊपर छोड़ देना चाहिए, चाहे जिला परिषद हो, चाहे नगर पंचायत हो, चाहे महानगर पालिका। आजकल ऐसा हो गया है महाराष्ट्र में, जो एक होड़ लगी है चुनाव जीतने की, आपस में ही, सरकार में ही, उससे जो भागम भाग चल रही है सभी नेताओं की, उसका ये नतीजा है।
आता सगळं काही कार्यकर्त्यावरती सोडून द्या सोडून द्या म्हणून यांनी स्वतःचा पक्ष संपवून टाकलाय. यांनी अक्षरशः ठाकरे घराण्याचा आदर्श हा खुंटीला बांधून सलाम अलैकुम आणि माऊ म्हणायला लावलेले हे संजय राऊत आहेत. आणि हे राऊतच कुठेतरी शिवसेना संपवायला कारणीभूत सुद्धा आहेत ठाकरेंचे. हे आता अजितदादावरती हे बोलत आहेत. अहो काय काय तुम्ही बोलणार, तुम्हाला मी काही गोष्टी बोलून दाखवू शकत नाही, तुम्ही स्वतःने ते पाहून घ्या वाटलंच तर. आणि आता त्यानंतर राजेश टोपे, हे राजेश टोपे म्हणजे राष्ट्रवादीचे माजी मंत्री. राजेश टोपे काय बोलले की जे काही झालं म्हणजे ते अपघात विमानतळा विमानाचा ते मला अगोदर कळालं. म्हणजे साडेसात वाजता त्यांना हे कळालं. त्यांच्या गावातील एक मुलगा तिथं स्टोअरमध्ये कामाला आहे कुटे नावाचा, त्यांनी सव्वा सात साडेसातला फोन केला. त्यावेळेस टोपे हे झोपले होते आणि त्यांनी सांगितलं की आता असाच विमानतळावरती अजित पवारांचं विमान कोसळलं. अहो हे विमानाचा अपघात झाला आहे आठ चौवेचाळीस ते आठ पन्नासच्या मध्ये, त्यांना सात पंधराला सात तीसला कळालं. आणि नेमकं या सगळ्यावरती हे लोक पोळ्या भाजायची कामं करतात मित्रांनो. अहो ज्या माणसानं आपल्या आयुष्यामध्ये वेळेला महत्त्व देऊन वेळेवर कामं करायचा प्रयत्न केला, त्यांच्या मरणानंतर त्यांच्या नंतर त्यांच्यावरून हे लोक काय बोलतील हो. अच्छा अच्छा, हे ऐकून सुद्धा आज शर्म वाटते की महाराष्ट्रामध्ये असे पण नेते मोठे झाले. संजय राऊत यामध्ये ते वेगळंच काहीतरी बोलतात, चौकशी करा, नामुक करा, तमुक करा. त्यानंतर एक अजून एक आहे, ते पत्रकार होते पूर्वी, आता ते सध्या एक चाकरी करत आहेत विशिष्ट पक्षांची, राजू परुळेकर. आता ते महाशय नेमकं काय बोलले होते? माणसाच्या जीवाला फक्त तंबाखूचंच व्यसन नसते, ते माणसाच्या शरीराला किंवा आरोग्याला फक्त व्यसन हे तंबाखूचं त्याचा धोका नसतो, तर चुकीची संगत सुद्धा प्राणाशी गाठ असते, हे लक्षात येत नाही लवकर. म्हणजे कसं, आता यांचं म्हणणं आहे की जर रा आम्ही सॉरी अजितदादा जर पक्ष फोडले नसते तरी घटना घडली नसती, हे आता यांना सांगायच्या महाशयांना. म्हणजे बघा किती हे डबल ढोलकीपणा आणि ढोंग करणारे लोक आहेत आणि किती हे निर्बुद्ध आणि मूर्ख लोक आहेत, त्यांची प्रवृत्ती किती नीच आहे. ह्या लोकांना मड्याच्या कपाळावरचं टाळूवरचं लोणी काढणारी खाणारी ही जमात आहे. याचं मला असं वाटतं स्पष्ट, कारण यांच्याकडे पाहिलं ना डोक्यामध्ये अनेक विचार येतात. काही विचार असे असतात ते विचार बोलून तुम्हाला दाखवू शकत नाही, असेही काही विचार असतात. म्हणजे आज सुद्धा संजय राऊत आज त्या स्टेपला येऊन काम करतात, त्यांना कॅन्सर आहे त्यांना, मग त्यांनी हे दुसऱ्यांच्या मृत्यूचं भांडवल करणं कितपत मित्रांनो योग्य आहे हे मला तर पटलेलं नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामध्ये आता ही दादांना नेमकी श्रद्धांजली आहे ती कशी भेटणार, जे काही एवढा मोठा आरोप केला होता, काय केला होता, त्यांना तुम्ही क्लीन चिट द्या. अरे विषय कुठला आहे, अजून ते कुटुंब यातनं बाहेर पडलं नाही, तुम्ही त्यांना आधार देऊ शकत नाही. तुम्ही लोकांमध्ये अजून परत संभ्रम पसरवून लोकांमध्ये तुम्ही एक अजून नेरेटिव्ह पसरवत आहात. दादांच्या मृत्यूचा वापर हे लोक फक्त स्वतःच्या फायद्याकरता आणि राजकारणाकरता करत आहेत, हे मला ठमकावून सांगायचं आहे. आणि खास संजय राऊतांच्या भूमिकेवर मला व्हिडिओ करायचा मित्रांनो, यावरती मी उद्या व्हिडिओ घेऊन येईनच. नेमकी हे लोक दादांच्या मृत्यूचं भांडवल कसे करत आहेत. मग त्यानंतर एक रश्मी पुराणिक म्हणून एक महिला आहे. आता महिलाविषयी आपण काय बोलणार आहोत, त्या लोकांना नेहमी ट्विटरवरती सोशल मीडियावरती फक्त एक गोष्ट प्रूफ करायची असते की आमचं कसं योग्य आहे, आम्ही कसे योग्य आहोत, दादा इथं चुकले, आता हे असं करतील का. अरे सध्या तुम्ही वेळ बघा, टाइम बघा, ते कुटुंब अगदी दुःखामध्ये बुडून आहे, महाराष्ट्रात दुखवट्यामध्ये आहे. महाराष्ट्राला एक हादरा भेटलाय, कारण जो व्यक्ती आपल्या पक्षाशी प्रामाणिक ही जिवंतपणे होता आणि जो त्यावेळेस मयत झाला त्यावेळेसही दादा गेले पण त्यांच्या हातावरती घड्याळ होतं, ही दादांची ओळख आहे. दादांचं राजकारण हे होतं. दादांनी कधीच यांच्यासारखं नीच असं राजकारण कधीच केलं नाही. आणि त्या व्यक्तीविषयी त्याच्या मरणोत्तर लगेच त्यांचं शरीर अनंतामध्ये विलीन व्हायच्या अगोदरच हे लोक, हे भामटे राजकारण करत सुटले. आणि या सगळ्यावरती ह्या सगळ्यांनी शरद पवारांचं पहिलं रिॲक्शन ऐकलं नाही. शरद पवारांचं पहिलं रिॲक्शन हेच होतं की हे सगळे काही आहेत, हे भामटे आहेत, हे पवारांना पहिलं अगोदरच माहिती आहे. शरद पवारांनी म्हणूनच म्हणलं होतं की यार तुम्ही या या गोष्टी तुम्ही भांडवल करू नका, तुम्ही ह्या मृत्यूचं, ह्या अपघाताचं तुम्ही भांडवल करू नका, राजकारण करू नका प्लीज.
हा फक्त एक अपघात होता आणि त्याशिवाय दुसरं काहीच नाही. तुम्ही याचं राजकारण करू नका. हे रिॲक्शन पवार साहेबांचं सगळ्यात सुरुवातीला आलेलं आहे. बघा, ज्या पुतण्याला दादा दादांना काकांनीच आतापर्यंत घडवलं, पर्यंत आणलं, मला वाटत नाही काकाला माहिती असल्याशिवाय कधी दादांनी कुठलं काम केलं असेल, इव्हन पक्ष फोडणं सुद्धा असेल, हे सगळं काकाच्या मर्जीशिवाय झालंच नाही. हे तर मित्रांनो सत्य आहे. मग काका स्वतः म्हणतात हे घातपात नाही, हे फक्त अपघात आहे, तुम्ही याचं राजकारण करू नका. तरी हे निर्बुद्ध लोक दादाचं राजकारण हे आता करत आहेत आणि दादांच्या मरण्याचा हे लोक फायदा घेत आहेत. शरद पवारांना यांची नीच प्रवृत्ती ही अगोदरच माहिती असावी, त्यांना कळली असावी, हे लोक असं करणार आहेतच, लोकांनी केलं हे तेच. म्हणून शरद पवारांचं मला हे जे स्टेटमेंट आहे, पहिलं रिॲक्शन आहे, हे अतिशय महत्त्वाचं वाटतं. पण रिॲक्शन ह्या भामट्यांनी पाहिलंय की नाही हे मला माहिती नाही. आता भामटा काय म्हणतो तुम्ही ओळखून घ्या. आणि तुमचं ह्या सगळ्या प्रकरणावरती, ह्या सगळ्या लोकांविषयी मत काय हो? कुणाला लवकर सांगायची घाई पडली आहे की दादांना तिथं मरण पावले ते मला अगोदर कळालं साडेसातलाच, म्हणजे अपघात व्हायच्या आधीच ह्यांना कळालं. कोण म्हणतंय हे जास्त धावपळ करू नये, शांत राहो, सगळे काय ते कार्यकर्ते करून घेतील, आपण निवांत राहायचं. आणि जे काही आहे ते हे बोलतात. एक बोलतंय की जे काय आहे ते यांनी संगत चुकीची केली त्यामुळे हे गेले. कोण म्हणतंय तो घोटाळा पाठीमागचा. अरे काय कुठं तुम्ही घेऊन चाललाय महाराष्ट्राला? थोडी तरी आपल्यामध्ये माणुसकी आहे का नाही थोडंसं विचारून बघा स्वतःला. आपल्यामध्ये ती माणुसकी, तो माणुसकीपणा जिवंत आहे का? सगळं गुंडाळून ठेवलंय. तुमचं एकूण या प्रकरणावरती मित्रांनो मत काय नक्कीच व्यक्त व्हायला विसरू नका. आणि खास अजून एक गोष्ट आहे, आपण व्हिडिओ केलेला आहे मुंबऱ्याविषयीचा, आव्हाडांचा, कशी त्याची ठासून मारले तिथं, हे शेपटी त्यांनी खाली घातले. तो आपण व्हिडिओ पोस्ट करू शकलो नाही काल, कालच्या ह्या प्रकरणामुळं. तो व्हिडिओ आपला उद्या येऊन जाईल. नमस्कार, रामकृष्ण हरी.